शासनाने शिवप्रताप दिन हा तिथीऐवजी तारखेनुसार साजरा करावा. अमर गायकवाड. सातारा जिल्हा प्रशासनाने छत्रपती शिवाजी महाराज यांचा शिवप्रताप दिन हा तिथीऐवजी तारखेवर साजरा करावा, अशी मागणी भारतीय रक्षक आघाडीचे सरचिटणीस अमर गायकवाड यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत केली. छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास जनतेसमोर यावा यासाठी भारतीय रक्षक आघाडी व इतर परिवर्तनवादी संघटना यांच्या वतीने गेल्या 15 वर्षापासून किल्ले प्रतापगड येथे तारखेनुसार शिवप्रताप दिन साजरा करीत आहे. 10 नोव्हेंबर 1659 रोजी अफजल खान व त्याचा वकील कृष्णा भास्कर कुलकर्णी याचा वध छत्रपती शिवरायांनी स्वतः केला. त्याचे ऐतिहासिक पुरावे सर्वांना माहीत आहेत. असे असतानाही गेले अनेक वर्ष जिल्हा प्रशासन शिवप्रताप दिन तारखेनुसार साजरा न करता तिथीप्रमाणे साजरा करते. ही गोष्ट छत्रपती शिवरायांच्या कार्याचा अपमान करणारी असून सर्व शिवप्रेमींची भावना दुखावणारी देखील आहे. या विषयाला अनुसरून सातारा जिल्हाधिकारी प्रशासनाने शिवप्रताप दिन तारखेनुसार साजरा करावा. छत्रपती शिवाजी महाराज जयंती शासन तारखेनुसार करते, तर मग शिवप्रताप दिन तिथीप्रमाणे का? शिवप्रताप दिन सुद्धा तारखेनुसारच साजरा व्हावा, अशी मागणी भारतीय रक्षक आघाडी अनेक वर्षांपासून करत आहे. या संदर्भात ॲडव्होकेट अनंत दारवटकर यांच्या वतीने 30 ऑक्टोबर 2018 रोजी सातारा जिल्हाधिकारी नोटीसद्वारे सूचना करण्यात आल्या होत्या, तरीसुद्धा त्यांनी कारवाई केली नाही, असा आरोप त्यांनी यावेळी केला. अशाच बातम्यांसाठी पॉलिटिक्स साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.